आपण पाहत आहात live Maharashtra police times.
Doctor Babasaheb Ambedkar यांची 134वी जयंती सोलापुरात मोठ्या उत्साहात साजरी होते. पण ही मिरवणूक काढण्यासाठी धर्मादाय आयुक्तांकडे रजिस्ट्रेशन व नोंदणी असणे आवश्यक आहे. परंतु धर्मादाय आयुक्तांनी गेल्या 10 ते 15 दिवसांपासून वेबसाईट नोंदणीसाठी जाणीवपूर्वक बंद ठेवलेली आहे. याचा जाब विचारण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर SK Gaikwad यांनी धर्मादाय आयुक्त कार्यालय सोलापूर येथे न्यायाधीश पाईकराव यांच्याशी चर्चा करून त्वरित वेबसाईट चालू करावी आणि वेबसाईट ही पूर्णतः चालू न झाल्यास ऑफलाईन नोंदणी करून घ्यावी अशी मागणी केली आहे. थोड्याच दिवसात वेबसाईट चालू न झाल्यास जाणीवपूर्वक दलित समाजाला त्रास दिल्यासारखा असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महापुरुष होते, त्या महापुरुषांच्या जयंतीच्या मिरवणुकी काढण्यापासून वंचित ठेवण्याचा यांचा कट आहे असे दिसत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कूटनीती वापरत आहेत. पोलीसवाले सांगतात की धर्मादायीची परवानगी घ्या, तेव्हा आम्ही मिरवणुकीला परवानगी देतो. म्हणजे दलित समाजाची पोलीसवाले आणि धर्मादाय आयुक्त फिरवाफिरवी करत आहेत. त्यांचा एकमेव गट असा आहे की महापुरुषांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक काढू नये. तरी त्वरित या महाराष्ट्रातील सर्व अधिकाऱ्यांवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून महाराष्ट्रातील तमाम संघटना, पक्षमंडळ यांनी यावर गांभीर्याने लक्ष द्यावे असे लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
सर येऊ. नमस्ते. मी doctor SK Gaikwad, live Maharashtra police टाइम्सचे मुख्य संपादक आणि राष्ट्रीय मीडिया संघटक.
अरे वा, बसा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आता आपण साजरी करतो आहे. तर त्याची जी परवानगी लागते मिरवणुकीची, दर वर्षी रविवारी होते. मग आता त्यांची जी परवानगी आहे ती तुमच्यामार्फत होते. मग आता त्यांची अर्धा एक तासासाठीच फक्त तुमची वेबसाईट चालू होती. मग त्या संदर्भानं आता तुम्ही परमिशनचा विषय आहे.
अच्छा, त्या परमिशनचा विषय.
आणि उद्या सर
तुम्ही साहेबांना भेटला?
कोणत्या साहेबांना?
पाईकराव साहेब म्हणून आहेत.
नाही, तुमच्याकडे पाठवलेत.
असिस्टंट कोणी?
आपले OS.
कुमठेकरना बोलवा. ते
उद्या सुट्टी आहे.
जर महाराष्ट्रामध्ये हे जर वेबसाईट बंद असेल सर.
तुमचा मुद्दा लक्षात आला.
हां, बस. हो.
त्या परवानगी, तात्पुरती परवानगी देण्याचा विषय त्या साहेबांकडे आहे.
हो. ओके.
ऑनलाईनची प्रणाली आहे.
ओके.
आता ऑनलाईनला अडचण आहे.
हो.
त्याच्यावरती तुम्हाला मार्ग
बस, मार्ग द्या बस. नसेल तर महापुरुषांच्या असं जर काय होत असेल तर मी आता साहेबांशी पण बोललो, महापुरुषाच्या बाबतीमध्ये तसं होत असेल तर डायरेक्ट अधिकाऱ्यावरती अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करा असं साहेबांचा आदेश आहे.
हो, त्यांच्याशी बोला साहेबांशी.
हां.
ते देतील करून.
हां, कारण जर असं जर होत असेल, एक तासासाठी जर तुमची वेबसाईट चालू होत असेल आणि ती पुन्हा बंद होत असेल, मग हा षडयंत्राचाच भाग असला असं समजले जातात लोक.
बरोबर.
असं मी म्हणत नाही, लोक समजतात.
कारण 2 दिवस सुट्ट्या रविवारी.
आणि येतच नाही सर, पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद आहे ते वेबसाईट.
हो, काहीतरी प्रॉब्लेम.
हां.
तुम्ही भेटा साहेबांना.
आता कसं झालं, उद्या तुमचे शुक्रवार गुड फ्रायडेची सुट्टी.
3 दिवस सुट्टी आहे.
बरोबर आहे.
रविवारी.
पुन्हा नंतर शनिवार तुमचा रेग्युलरची सुट्टी, रविवारची सुट्टी, मग रविवारीच मिरवणूक आहे, मग तुमचं ऑफिस कसं काय करणार?
बरोबर.
आता कित्येक लोकांचा गैरसमज असा आहे की अजून 2 दिवस बाकी आहेत. मग त्यासाठी सर तुम्हाला एक विनंती आहे की त्या मिरवणुकीच्या संदर्भाने जी परमिशनला येणारे लोक आहेत, तर 2 दिवस तुमचा व्यक्ती इथं ठेवा.
साहेब करतील ते.
हां हां.
हॅलो, हां, हॅलो, नमस्कार नमस्कार. काय? हां, हां. हो हो, ते तेवढी माहिती पाहिजे आहे ती. बरं, ठीक आहे ठीक आहे. हां हां, हो हो हो.
जर असं जर झालं सर, तर तुमच्या धर्मदायावरती दररोज मोर्चे निघतील, खूप अवघड होईल, संघटना गप्प बसणार नाहीत.
झालं तर.
हां, ते झालं तर जर तुमचं सेपरेट तुम्ही द्या.
यांचा काय विषय आहे? कोण बघतंय? नाही नाही, कुठल्या अधिकाऱ्यांकडे?
त्यांच्याकडे काय करू साहेबांकडे.
भेटू देत ना त्यांना.
ठीक आहे.
ते पालकराव साहेबांकडे ना घेऊन जा. भेटा. हां.
ओके, व्हेरी thanks. ते देऊ द्या का त्यांना?
हां, ते तिकडे ते म्हणा, परवानगी संदर्भात आहे, तुम्ही सांगा त्यांना.
हे माहिती हो.
त्यांना सांगितलं सर, साईट बंद आहे आपली.
तर ती साईट चालू करायचं कोणाकडे काम आहे सर? तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही तुम्ही वरून करून घ्या ना.
एक मिनिट, एक मिनिट. सांग.
मी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचा मुख्य संपादक आहे, डॉक्टर SK Gaikwad. बाबासाहेबांच्या 134व्या जयंतीनिमित्त जे आता रविवारी ही आहे मिरवणूक आहे, तर ती मिरवणुकीसाठी तुमचा ऑनलाईन अर्ज होता, तो बंद झालेला आहे. मग आता बाकीच्या लोकांनी जी नोंदणी करायची किंवा ऑनलाईनला जी करायची आहे ती वेबसाईट बंद असल्यामुळं ती सध्या बंद आहे. त्यामुळं आम्हाला एक विनंती आहे आज, आणि आमच्या लोकांना असं माहिती आहे की उद्या आणि परवा, म्हणजे उद्याचा दिवस अजून शिल्लक आहे, उद्याची गुड फ्रायडेची सुट्टी आहे हे माहिती नाही, तर त्यासाठी एक माणूस तुमचा बसवावा आणि परवानगी जर तुमची वेबसाईट चालू होत नसेल तर आम्हाला ऑफलाईनमध्ये तुम्ही परवानगी द्यावी, एवढीच अपेक्षा आहे.
बघूया काय करताय. जर सुरू होत असेल तर सुरू होईल. सुरू झाली, परंतु ते काय पहिले तुमचे कोणाचेच ॲप्लिकेशन दिसत नव्हते त्यामध्ये, असं म्हटले आमचे.
आणि कसं आहे सर, आपले सामाजिक कामामध्ये बरेच लोक आहेत आणि त्याच्यामध्ये काय काय वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करतायत, त्यामुळे तिकडे बिझी असतील ते. त्यामुळं आपल्याला एक विनंती आहे की हे सगळं करावं.
नाही, आपण साधा अर्ज टाकला तरी चालते, त्याची परमिशनच घ्यावी असं काही नाही. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, आपल्याकडे ज्यांना वर्गणी गोळा करायची आहे त्यांच्यासाठीच आम्ही काय केलेलं आहे, त्याची आवश्यकता आहे आमच्याकडून.
नाही नाही, पण बरं बरं.
बाकी तुम्ही पोलीस ऑफिसरकडून तिकडून जे SP ऑफिसकडून घेऊ शकता.
त्यांनी म्हणतात इकडलं परमिशन असेल तर तुम्ही घेता, त्याने
त्यांना पत्र द्या म्हणावं मग तसं आम्ही त्यांना उत्तर देतो.
पण वेळ नाही ना सर आता, उद्या उद्या गुड फ्रायडेची सुट्टी आहे, तुम्ही कधी वेळ करायचा आता हे आता किती वाजले?
नाही, नाही, आम्ही कसं आता पत्रच काढतो ना, आम्हीच डायरेक्ट त्यांना इंटिमेट करून टाकतो.
हां हां हां, तसं द्या तुम्ही, तसं कळवा, आम्ही तिथली परवानगी घेतो.
हां हां,
हं? तसं एक पत्र द्या, म्हणजे आम्ही ते करतो.
म्हणजे ज्यांना आवश्यकच जे आहे वर्गणी गोळा करणारे लोकांनीच काय करावं, इकडे ऍप्लिकेशन करून पुन्हा नंतर त्यांचं घेतलं तर चालतं.
हां हां. बरं.
परंतु ज्यांना विनाकारणच पैसे त्यांना गोळा करायचेच नाही, स्वतःच्याच खिशातून पैसे जमा करून जयंती काही करायचं असेल तर त्याला इकडली आवश्यकताच नाही खरं.
बरोबर. नाही नाही, पण आता त्यांनी काय म्हणतात की तुमची धर्मदायची जर परवानगी असेल तर आम्ही देऊ.
त्यांनी ट्रस्ट जर रजिस्ट्रेशन असेल तरीही तिथं द्यायला तयार नाहीत परमिशन त्या ठिकाणी.
पण आता हे आता ह्याच्यामध्ये ह्या तुमच्या दोघांच्या ह्याच्यामध्ये इकडं अडकायला लागले सगळं.
असं नाही.